फ्रेंड्स, सिटी सिटी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आता जाणार आहे मस्तपैकी बाहेर, त्याचसाठी चेहरा एवढा स्माईल करत आहे आणि मी सुद्धा एवढी स्माईल करत आहे, कारण मला जायचं होतं बाहेर आणि माहीत नाही कुठे जायचं आहे, फक्त बाहेर जायचं एवढं माहीत होतं. तर सरप्राईज म्हणजे आलो होतो रामन विज्ञान केंद्रामध्ये. तर तिथे सगळ्यात पहिले छान व्ह्यू तर छान होता. रामन विज्ञान केंद्र असे म्हणतात. तिथं सगळ्यात जास्त आपल्याला सायन्स वा पाहायला मिळते. जे विज्ञान जे काही पहिले कशापासून काय बनलं, हे सगळं आपल्याला विज्ञानमध्ये जे काही आपल्याला शिकवलं गेलं शाळेमध्ये, हे सगळं पाहायला मिळते. तिथं लहान तरी तर जो कोणी दहावीपर्यंत वगैरे क्लास वगैरे करतात, दहावीपर्यंत शिकणाऱ्या मुलांसाठी खूप छान आहे. आपण सुद्धा नवीन तिथं काहीतरी पाहायला जाऊ शकतो. आपलासुद्धा कामाचं आहे असं नाही म्हणू शकत. आपण पण जाऊन तिथं खूप सारं मस्त एन्जॉय करू शकतो. वेगवेगळं काही पाहायला मिळते. तर प्रत्येक गोष्टीमध्ये सायन्स आहे. झुला असो या काही असो काही असो. तसे तर मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, पण आता सगळ्यात पहिले आतमध्ये गेल्याच्या नंतर तिथे आहे छानपैकी सगळं काही पाहायला मिळतं. प्रत्येक याच्यात एक वेगळं सायन्स आहे, प्रत्येक गोष्टीत सायन्स आहे. बघा, हे होतं चुंबकीय, म्हणजे हे जे असं एक राऊंड जर आपण फिरवलं, याका एकाला जरी फिरवलं तरी सगळे फिरायचे, असं होतं त्यामधलं सायन्स. म्हणजे त्याला एक राऊंड फिरवला का बाकी सगळे घुमायचे, कारण ते सगळं चुंबकीय होतं, म्हणून ते एका चुंबकाच्या ना ते सगळे फिरत होते, असं त्याचं काहीतरी हे होतं. तर खूप सारं होतं इथं पाहायला. नंतर बघा हे होतं, तर यामध्ये वेगळं काय होतं की यामध्ये होतं हां, वरतून जे हे आहे ना ते घुमवलं तर छानपैकी ते घुमत होतं. हे आहे यामध्ये ते छोटे छोटे चुंबक जर आपण त्याला असं राऊंड राऊंड फिरवलं तर चुंबक एकमेकाला ओढत होते, म्हणजे हे करत होते. आणि हे होतं इलेक्ट्रिक, म्हणजे जे गॅस बघा किती छान बबल्समधून निघत आहे. राऊंड जर त्याला हे फिरवलं तर त्यामधून छानपैकी गॅस निघत होते आणि वेगवेगळ्या याच्यात डान्ससुद्धा करत होते. आणि हे होतं चुंबकाच्या सेना, हे सहाय्यत्यानं हे जर राऊंड फिरवलं तर या साईडला जायचं आणि लगेच पलटवलं की दुसऱ्या साईडला यायचं. खूप काही वेगळं वेगळं सगळं काही तुम्हाला विज्ञान कसं आहे आपलं समोर गेलं आहे तर त्या प्रकारचंच तुम्हाला पाहायला मिळते. हे सुद्धा या प्रकारचं घुमत होतं. याला जर थोडं प्रेस केलं ते वरती जाऊन खाली आपटायचं. याचं तर खूपच की खूप सारं आहे तिथे पाहण्याजोगं. आता हे तर खूपच छान होतं, मला हे खूप जास्त आवडलं होतं तिथे गेल्याच्या नंतर की याला घुमलं तर बघा दोन्ही पण आरशामध्ये वेगवेगळे व्ह्यू येतात आणि खूप आकर्षक असं हे दिसतात. खूप मस्त आहे. तुम्ही जाऊन तिथे छानपैकी खूप वेळपर्यंत अख्खा दिवससुद्धा छानपैकी एन्जॉय करू शकता. आणि तो छोट्या मुलांसाठी तर खूपच छान आहे. त्यांच्या शाळेबद्दल त्यांचा जो सायन्स असतो, सब्जेक्ट असतो, त्यामध्ये खूप आहे. आणि इथं तर खूपच नका, मलाच भीती वाटली होती, एवढं छान होतं इथे. इथे पूर्ण काचेच होतं, चारी साईडनं काचेच काच होते, माहीत नव्हतं कुठून जायचं काय जायचं. आणि आपण एक नाही तर दहा दहा चेहरे आपले दिसत होते, तर कुठून काय जातं ते तर हात चेक करून जायचं होतं. मला इथे खूप भीती वाटली होती. तुम्ही जाल तर तुम्ही पण बघा, खूप मस्त मजा येते इथे. आणि ते हे होतं ज्याला एक जर तुम्ही खांब हलवला तर तो पूर्ण झालं हलायचा.
आणि हे होतं सारेगमपा. त्यावरून जर हात फिरवलं तर मस्त सारेगमपा असं वाजायचं. बघा, जसं आपण डम वगैरे वाजवतो ना, त्यापैकी ते वाजायचं. खूप मस्त एन्जॉय केला. असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट नक्की करत जा. मी प्रत्येक ठिकाणचे ब्लॉग बनवते, कुकिंगचे बनवते आणि लाईफस्टाईलचे बनवते, कॉमेडी व्हिडिओ बनवते. तर अशीच व्हिडिओ बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. नागपूरमधील आहे हे रामन विद त्याला भेट दिली आणि निघालो. अशाच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब.